कल्याण पूर्वेत भाजपा आणि शिंदेगट यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या शीतयुद्धाचा मोठा फुगा थेट पोलीस ठाण्यातच फुटला आहे. भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी भर पोलीस ठाण्यामध्ये शिंदे गटाच्या माजी नगरसेवकावर गोळ्या झाडल्या आहेत. आपण आत्मसंरक्षणासाठी गोळ्या झाडल्याचं गणपत गायकवाड यांचं म्हणणं आहे. या गोळीबारामध्ये शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे दोघेही जखमी झाले आहेत.
या गोळीबारामध्ये शिंदे गटाचे महेश गायकवाड आणि राहुल पाटील हे जखमी झाले आहेत. कल्याण डोंबिवली शहरामध्ये पुन्हा राजकीय राडा पाहायला मिळतोय. हा राडा इतका भयानक आहे की ज्याची आपण कधी कल्पना देखील करू शकणार नाही. चक्क पोलीस ठाण्यात गोळीबाराची घटना घडली आहे. विशेष म्हणजे हा गोळीबार गुन्हेगाराकडनं नाही तर राजकीय नेत्याकडून करण्यात आला आहे. त्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. ULHASNAGARच्या हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये हा सगळा प्रकार घडला आहे. गोळीबाराच्या या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडनं हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर आता शहरातील पोलीसही सतर्क झाले आहेत. या घटनेमध्ये शिंदे गटाचे दोन तरुण नेते जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड या घटनेमध्ये जखमी झाल्याची माहिती मिळते. त्यांना तातडीनं ULHASNAGARच्या मीरा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. तिथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं आहे. गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड हे वेगवेगळे सामाजिक कार्यक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. तसं असलं तरी त्यांच्या सातत्यानं राजकीय शीतयुद्ध रंगलेलं बघायला मिळतं. या शीतयुद्धाचा मोठा फुगा आज ULHASNAGARच्या हिल लाईन पोलीस ठाण्यामध्ये फुटलेला बघायला मिळाला आहे. गेल्या 2-3 दिवसापूर्वी ULHASNAGAR हद्दीतील द्वारली या गावात जागेच्या वादावरून शिंदे गटातील कार्यकर्ते आणि आमदारांमध्ये वाद झाला होता. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत पुन्हा शिंदे गटाकडून पाडण्यात आली. त्यामुळं हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. या वादादरम्यान आमदार गणपत गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख महेश आणि त्यांचा सहकारी राहुल पाटील हे पोलिसांसमोर आपले मत मांडत होते. यावेळी दोन्ही गटात पुन्हा वाद होऊन गोळीबार झाल्याची माहिती मिळत आहे.
रोल रोल सर, नेमकं फायरिंग झालेलं आहे, नेमकं काय प्रकार आहे हा?
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळे पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल्स सांगू.
NTV news Marathi, Thane.